ॲडव्होकेट अंकुश कांबळे, मुंबई पोर्ट ट्रस्ट SC ST OBC welfare असोसिएशनचा एक्झिक्युटिव्ह प्रेसिडेंट आणि All India Major Port SC ST Employees फेडरेशनचा president आपणास आवाहन करतो की, मुंबई बंदर विश्वस्त कर्मचारी सहकारी पतपेढी यांच्या संचालक मंडळाची निवडणूक होत आहे. त्याचं मतदान 11 तारखेला आहे. स्थानीय लोकाधिकार समिती सहकार पॅनेल आणि त्या पॅनलचे श्री राजेश जाधव हे राखीव मतदारसंघातून उभे आहेत. श्री राजेश जाधव हे SC ST OBC welfare असोसिएशनचे अधिकृत उमेदवार आहेत आणि राजेश जाधव मुंबई पोर्ट ट्रस्टमध्ये ऑडिट इन्स्पेक्टर म्हणून काम करतात. अत्यंत प्रामाणिक तळमळीचा कार्यकर्ता आहे. तरी आपण पुढच्या ५ वर्षासाठी आपण यांना संचालक म्हणून निवडून द्यावं. राजेश जाधव आणि त्यांचं पॅनल, अत्यंत पॅनलमध्ये असणारे जी संचालक मंडळासाठी उभी असलेली मंडळी आहेत, अत्यंत प्रामाणिक आहेत. भविष्यामध्ये सोसायटीला भरभराट आणण्यासाठी ही संचालक मंडळी निश्चितपणे मदत करेल असा मला विश्वास वाटतो. जय भीम, जय महाराष्ट्र.